बातमीकडे आपण वळूयात. राज्यात पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये लोकसभेच्या आघाडीच्या जागा वाटपाबाबत चर्चा सुरू करणार असल्याचं राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष जितेंद्र आव्हाडांनी स्पष्ट केले. लोकसभेचे उमेदवार निश्चित करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसशी महत्त्वपूर्ण बैठक झाली. या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. लोकसभा निवडणुकीमध्ये बावीस जागा लढवण्याचं गृहीत धरून राष्ट्रवादी काँग्रेसनं निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. बावीस पैकी पंधरा उमेदवार राष्ट्रवादीनं निश्चित केले. उर्वरित सात मतदारसंघामध्ये एकापेक्षा अधिक उमेदवार इच्छुक असल्यानं या ठिकाणचे उमेदवार निश्चित झालेले नाहीयेत. सात उमेदवार निश्चित करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक झाली. या बैठकीला अध्यक्ष शरद पवारांसह अनेक ज्येष्ठ नेते उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश कार्याध्यक्ष जितेंद्र आव्हाड यांच्याशी चर्चा केली आमचे प्रतिनिधी दीपक भातुसे यांनी. पाहूयात.
लोकसभेचे उमेदवार निश्चित करण्यासाठी राष्ट्रवादीच्या जवळपास चार बैठका झाल्या, परंतु अद्यापही नावं जाहीर करण्यासंदर्भात निर्णय होत नाहीये. आपल्यासोबत राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष जितेंद्र आव्हाड आहेत. आव्हाड साहेब, चार बैठका झाल्या, बावीस उमेदवार निश्चित करायचे आहेत, परंतु अद्याप यादी
आमचे आमची खात्रीशीर सांगतो, आमची सगळी नाद नावं जवळजवळ निश्चित आहेत. काही ठिकाणी चर्चा चालू आहे, काही ठिकाणी कार्यकर्त्यांना विश्वासात घेणं चालू आहे, पण कुठलाही निर्णय घेताना सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा तो निर्णय आहे अशी जिल्ह्यात भावना निर्माण झाली पाहिजे. ही भावना पवार साहेबांची कायम असते आणि म्हणून ते अशा सहा सहा सात सात आठ आठ बैठका घेतात आणि त्या बैठकीच्या माध्यमातून प्रत्येक कार्यकर्त्याला हे शेवटी वाटायला लागतं की हा ना निर्णय पवार साहेबांनी घेतला, हा माझाच निर्णय आहे.
पण जानेवारी महिन्यात दोन बैठका झाल्यानंतर आठवडाभरात यादी जाहीर होईल असं सांगितलं.
असं आठवड्याभरात यादी जाहीर करणार असं जे सांगितलं गेलं होतं ते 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 ती परिस्थिती नव्हती, तसं होणं शक्य नव्हतं. यादी तेव्हाच जाहीर होईल जेव्हा सगळ्या महाराष्ट्राची यादी निर म्हणजे निर्णायक स्थितीत येईल, आघाडीचा निर्णय झालेला असेल आणि त्यानंतर यादी बाहेर येईल.
आघाडीला तुम्ही अल्टिमेटम दिलं होतं, काँग्रेसकडून काय प्रतिसाद आला काय अल्टिमेटमला?
अतिशय चांगलं काम चालू आहे, दोन्ही पक्ष अतिशय मनमिळाऊपणाने चर्चा करतायत, योग्य रीतीला योग्य रीतीने योग्य लेवलला चर्चा चालू आहे.
नाही, पण राष्ट्रवादीचं धैर्य सुटलं होतं, आता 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 कधी चर्चा सुरू होईल?
अजिबात अजिबात आमचं धैर्य सुटण्याचं कारण नाही. आम्ही धैर्यशील माणसं आहोत, आम्ही विथ पेशन्स राजकारण करतो आणि हेच शरद पवार साहेबांनी आम्हाला शिकवलं.
नाही, पण मग चर्चा कधी सुरू होईल आघाडीची?
निवडणुकीला तीन महिने बाकी आहेत, आपल्याला का निवडणुकीची
नाही, पण पवार साहेबांचं विधान होतं की लवकरात लवकर जागा आटोपावं की लोकसभेची तयारी करतायत
लवकरात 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 लवकर म्हणजे त्यांनी तारीख दिली नव्हती ना आपल्याला.
निवडणुका जाहीर झाल्यावर.
आपण थांबा, घाई करू नका.
काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या जागा वाटप कधी होईल या संदर्भात अद्यापही जागा वाटपाची चर्चा करू कधी होईल या संदर्भात अद्यापही राष्ट्रवादीचे नेते ठामपणे सांगत नाहीत. राष्ट्रवादीने अल्टिमेटम दिलं होतं, ते अल्टिमेटमही संपायला आलंय आणि आता तर राष्ट्रवादीकडून कुठलंही अल्टिमेटम दिलं नव्हतं असा खुलासा राष्ट्रवादीकडून केला जात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत कोचरेकरसह दीपक बातुसे, झी मीडिया, मुंबई.
तर राष्ट्रवादीचं धैर्य सुटलं होतं आणि राष्ट्रवादीनं धैर्य सुटल्यानंतर काही हालचाली केल्या, त्यामुळे काँग्रेसचं धैर्य सुटलं आणि आता पुन्हा धैर्यवान झाली आहे राष्ट्रवादी काँग्रेस. एकूण काय तर दबाव टाकला राष्ट्रवादीनं आणि काँग्रेस त्या दबावाला झुकली आणि आता चर्चा होईल असंच दिसतंय जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिक्रियेवरून. पुढच्या बातमीकडे आपण वळूयात. बातमी महत्त्वाची.